आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लोहगाव येथील मोकळ्या जागेत थांबून गांजा विक्री करीत असलेल्या तरुणाला अंमली पदार्थ विरोधी पथकाने पकडले. त्याच्याकडून आठशे सोळा ग्रॅम गांजा, मोबाईल, छोट्या प्लॉस्टिक पिशव्या असा माल जप्त केला आहे. आकाश तुकाराम जाधव वय तेवीस वर्षे राहणार भारतमाता नगर लोहगाव मूळ राहणार देवानगर तालुका लोणार जिल्हा बुलढाणा असे अटक केलेल्याचे नाव आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक पेट्रोलिंग करीत असताना लोहगाव येथील शिव शंभो स्नॅक सेंटरच्या शेजारी बंद पत्र्याच्या शेडलगत मोकळ्या जागेत एक तरुण थांबला असून त्याच्या हातामध्ये नायलॉनची पिशवी असून कोणाची तरी वाट पाहत आहे अशी माहिती मिळाली. पोलिसांनी तात्काळ तेथे जाऊन आकाश जाधव याला ताब्यात घेतले. त्याच्याकडील पिशवीत सोळा हजार तीनशे वीस रुपयांचा आठशे सोळा ग्रॅम गांजा, मोबाईल व छोट्या सेहेचाळीस प्लॉस्टिकच्या पिशव्या आढळून आल्या. ही कामगिरी सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हास कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, पोलीस अंमलदार सुजित वाडेकर, ज्ञानेश्वर घोरपडे, विनायक साळवे, संदीप शिर्के, प्रवीण उत्तेकर, दत्ताराम जाधव, विपुल गायकवाड, रेहाना शेख यांनी केली आहे.